नमस्कार, मी अनिकेत जगदाळे, इन मराठी भाषा न्यायमंत्री, महाराष्ट्र राज्य. ज्या भाषेने मराठी माणसाचा सन्मान वाढतो ती भाषा म्हणजे मराठी भाषा. ही महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये अनेक ठिकाणी बोलली जाते आणि महाराष्ट्राच्या जनतेचा, मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा. त्या भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी अनेक दशकांपासून प्रयत्न चालू होते. त्या ठिकाणी जो काही पुरावे लागत होते, ग्रंथ असतील, साहित्यिक असेल, ते साहित्य आणि तो पुरावा लागत होता. तर बोललो मराठी, जाहलो मराठी, धन्य ती मराठी माझी भाषा, या भाषेप्रमाणे म्हणजेच पठारे समितीचा, रघुनाथ पठारे यांच्या समितीचा 463 पेजाचा तो अहवाल, म्हणजेच पठारे समितीचा अहवाल केंद्र शासनाने स्वीकारून त्या ठिकाणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला. त्यामुळे निश्चितच मराठी माणसांमुळे मध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. तरी मी केंद्र शासनाचे, मराठी भाषा न्यायमंत्री इन महाराष्ट्र राज्य यातर्फे मी केंद्र शासनाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.